नमस्कार मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण ऐकत आहात एक महत्त्वाची सूचना. TET 2022 परीक्षेच्या सर्व उमेदवारांसाठी एक विशेष संदेश या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. बघा, ही लक्षवेधी सूचना काय आहे. दिनांक 18/८/2025 TET 2022 परीक्षा टप्पा 2 रूपांतरित फेरी म्हणजेच कन्व्हर्जन राऊंड लागलेला होता आणि याबाबतची एक महत्त्वपूर्ण अपडेट मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. प्रिय उमेदवारांनो, लक्ष देऊन ऐका. TET 2022 टप्पा 2च्या रूपांतरित फेरीतील मुलाखतीशिवाय उमेदवारांची एक विशेष सूचना आहे. बघा, यापूर्वी दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध केलेली सर्वसाधारण जी गुणवत्ता यादी होती ती गुणवत्ता यादी रद्द करण्यात आली आहे. तांत्रिक अडचणींमुळे काही पात्र उमेदवारांची नावे या यादीमध्ये समाविष्ट झाली नव्हती. याचीच दखल घेऊन आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी एक सुधारित सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर आपण ती यादी डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी आपलं नाव आहे का पुन्हा एकदा तपासा. या सुधारित यादीनुसार पात्र ठरलेल्या उमेदवारांनी पुढील कार्यवाहीसाठी संबंधित जे व्यवस्थापना आहे त्याच्याशी संपर्क साधायचा आहे. 14 ऑगस्ट 2025 रोजी पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या ज्या काही इतर सूचना असतील त्या सूचना कायम ठेवण्यात आलेल्या आहेत. यादीमध्ये बदल झालेला आहे, मेरिटमध्ये बदल झालेला आहे. आपण आपलं नाव त्या यादीमध्ये तपासू शकता. आणि हीच होती महत्त्वाची अपडेट. आणि अधिकृत माहितीसाठी आपण वेबसाईटला भेट देत राहा. तुम्हाला बेस्ट लक. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.